निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सावंतवाडी रेल्वे टर्मिनस सावंतवाडीत की मडुरा येथे असा वाद होता. टर्मिनस सावंतवाडीतच असल्यानं गाडी तिथून सुटते व थांबते. रेल्वे टर्मिनसच्या उर्वरित कामासाठी आणखी निधीची गरज आहे. कोकण रेल्वेचे आर्थिक परिस्थिती नसल्यानं ते काम रखडलं. त्यामुळे सिंधुरत्नामधून निधी देण्याची सोय केली आहे. पाण्याची समस्या होती, ती अडचण देखील आम्ही दूर केली आहे, असं दीपक केसरकर म्हणाले. पाहूयात.
हे बघा, असं आहे की मडुराला झालं असतं तर चाललं असतं का?
तर पण वाटली का?
त्यावेळेला वाद काय होता की मडुराला व्हावं की सावंतवाडीला, त्याच्यामध्ये निकाल झाला आणि सावंतवाडीपासून गाड्या सुटायला सुरुवात झाली, बरोबर आहे की नाही? मग त्यांनी पेढे वाटले ते बरोबर आहे ना, सावंतवाडीहून गाडी सुटते, गाडी दुसरीकडून सुटत नाही. कारण शेवटचं स्टेशन आता म्हणजे टर्मिनस म्हणजे जरा एक मिनिट मला बोलू दे ना.
टर्मिनस टर्मिनस भाई, टर्मिनस झालं.
टर्मिनस म्हणजे ज्या ठिकाणून गाडी सुटते त्याला टर्मिनस म्हणतात, बरोबर? ती टर्मिनस आहे, ते सावंतवाडीवरूनच गाडी सुटते. जी मुंबईची गाडी सुटते ती सावंतवाडीवरून सुटते, त्याच्यामुळे ते टर्मिनस आहे. जिथून गाडी सुटते त्याला टर्मिनस म्हणतात, किंवा गाडी जिथे शेवटचा स्टॉप आहे त्याला टर्मिनस म्हणतात. त्यावेळेला झालेला वाद हा वेगळ्या स्वरूपाचा होता आणि त्याच्यावरचा निर्णय झाला आणि सावंतवाडी टर्मिनस ठरलं. त्यावेळेला सावंतवाडीवरून गाडी सुरू झाली आणि सावंतवाडीवरून आता सुद्धा गाडी सावंतवाडीवरूनच सुटते.
पण भाई, तुमचं मत आहे काय, टर्मिनसचं काम पूर्ण झालं म्हणून?
टर्मिनसच्या कामाला आणि निधी लागणार. हा निधी हा कोकण रेल्वेची सध्याची परिस्थिती लक्षात घेता त्यांना देणं शक्य झालं नाही. मी रत्नसिंधूमधून काही पर्यटनासाठी आम्ही जो निधी देतो त्याच्यामधून काही निधी त्यांना देऊन केलेला होता, परंतु त्याचं मंजूरसुद्धा केला तो, परंतु त्याच्यामध्ये एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्मवर त्यांच्या केबल गेलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्याचं काम करणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी नवीन प्लॅटफॉर्म बांधून द्या म्हणून मागणी केली, ती आम्हाला त्या योजनेमधून देणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे ज्याला योजना पुन्हा सुरू होईल त्यावेळेला तोपर्यंत आम्ही त्यांना पाण्याची जी अडचण होती ती दूर केलेली आहे. त्याच्यामुळे पाण्याची आता अडचण त्यांना येणार नाही. पाणी आम्ही मळगावपर्यंत आणून दिलेलं आहे, त्याच्यामुळे टर्मिनससाठी जे पाणी पाहिजे ते पाणी त्यांना लवकरच उपलब्ध होईल.
वंदे भारत इथे सावंतवाडी थांबली, बेंगलोर एक्सप्रेस थांबली, त्यानंतर जिथे मत्स्यगंधा थांबली, अशी लोकांची जी इच्छा आहे ती तरी करा अशी लोक म्हणतात. तुम्ही ते करा, कोकण रेल्वेचे सदस्य तुम्ही होता आणि दिल्ली दरबार हे तुमचं वजन आहे, तुम्ही करू शकता म्हणून.
बघा, तशी मागणी आम्ही केलेली आहे. राणे साहेबांना सुद्धा सांगितलं, ते खासदार आहेत, केंद्राचा हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे गाड्या तुम्हाला माहिती आहे, पूर्वी सुद्धा मी दिल्लीला गेलो होतो, ही गाडी थांबवतात. आता जनशताब्दी ती थांबते सावंतवाडीला, परंतु वंदे भारतचं शेड्यूल असं आहे की एकाच ठिकाणी ती थांबवता येते आणि त्याच्यामुळे इतर कुठल्या गाड्या थांबता येतील, त्याचा आमचा प्रयत्न.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.